पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी 19 जानेवारी रोजी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते आणि याचवेळी सोलापूर जिल्ह्यातील आदिवासी महादेव कोळी जमातीचे समाजबांधव अन्नत्याग करणार असल्याचा इशारा महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी दिला होता. त्यानुसार आज पंढरपुरातील महर्षी वाल्मिकी भवन आदिवासी भवन येथे आदिवासी कोळी जमात बांधवांनी मोदींचा सोलापुरात दौरा सुरू असतानाच अन्न पाणी त्याग आंदोलन केलं. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यात अनेक आदिवासी कोळी जमात बांधवांनी आपापल्या घरी अन्नपाणी त्याग आंदोलन केलं असल्याची माहितीही यावेळी गणेश अंकुशराव यांनी दिली. मोदी साहेब, जर आम्हाला वेळीच न्याय मिळाला नाही तर आम्ही आदिवासी जमातीचे मतदार तुमच्या भाजप व मित्र पक्षाचे सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील दोन्ही उमेदवारांचा पराभव करू, कारण आमचे मते ही निर्णायक आहेत, अशी प्रतिक्रिया यावेळी गणेश अंकुशराव यांनी दिली आहे.
मी गणेश अंकुशराव गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी महादेव कोळी समाज आपल्या घटनादत्त न्यायापासून वंचित ठेवण्याचं काम या राज्य सरकारने केले. आज 19 जानेवारी आहे. देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. हा दौरा आम्हाला समजल्या समजल्या आम्ही त्या दिवशी इशारा दिला होता की मोदी साहेब जितक्या वेळ ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये राहतील तितक्या वेळ आमचा सोलापूर जिल्ह्यातला महादेव कोळी समाज अन्न पाणी त्याग करेल. आज मोदी साहेब इथं सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेले आहेत, त्यांचं भाषण चालू आहे. त्यामुळं आम्ही सोलापूर जिल्ह्यातील अन्यायग्रस्त आदिवासी महादेव कोळी समाजाने मोदी साहेबांनी आमच्याकडे लक्ष द्यावं ह्यासाठी आम्ही आज 19 तारखेला अन्न पाणी त्याग केलं आणि आमच्या ह्या वाल्मिकी भवनमध्ये सर्व समाज गोळा करून आम्ही शासनाच्या म्हणजे शासनानं लक्ष द्यावं ह्या घोषणा दिल्या.
लवकरात लवकर आमच्या ह्या मागण्याकडं, आमच्या जातीच्या दाखल्याकडे, आमच्या नोकरदारांच्या प्रश्नाकडे किंवा जात वैधता प्रमाणपत्राकडे शासनानं लवकरात लवकर लक्ष नाही दिलं तर मी ह्या माध्यमातून सांगतोय, सोलापूर लोकसभा असेल, माढा लोकसभा असेल, त्या दोन्ही मतदारसंघामध्ये मोदी साहेब तुमचे खासदार आम्ही निवडून देऊ देणार नाही असा इशारा देतो. आणि राज्य सरकार जे आहे, राज्य सरकार पूर्ण जातीवादी आहे. एका जातीसाठी काम करणारे ही जातीवादी सरकार आहे. आदिवासी महादेव कोळी समाजाच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला या राज्य सरकारला वेळ नाही. त्यामुळं आमच्या या प्रश्नाकडे केंद्र सरकारनं लक्ष घालावं, अन्यथा आम्हाला पूर्ण राज्यभर देशभर भाजपच्या विरोधामध्ये रणशिंग फुंकावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय.